हे गायज, तर एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि मी आज आलो आहे मेथी तोडण्यासाठी, कारण की मला मेथीचा पराठा करायचा आहे. सर्वात आधी आपण मेथी तोडून घेऊया. तर चला, तर मेथी छोटे आहे कारण तर थोडे वरचे थोडे थोडे पानं तोडून घेऊया. हे बघू शकता, कारण की पराठा जास्त नाही करायचा, दोनच करायचे आहेत, त्यामुळे कमीच घेऊया. आणि एकदम ताजी ताजी मेथी आहे, बघू शकता. याला खतसुद्धा दिलेलं नाही. आधी सर्व तोडून घेतो, नंतर तुम्हाला मी दाखवतो. तरी बघू शकता एवढी मेथी घेतलेली आहे मी जास्त. तर आधी धुवून घेऊया मेथी. बघू शकता मेथी कापून झालेली आहे. आता आपण गव्हाचे पीठ घेऊया. थोडंसं मीठ टाकतो पिठामध्ये, पाला टाकतो यामध्ये मेथीचा, थोडा मिक्स करून घेतो. तर बघू शकता आपले पीठ मळून झालेलं आहे. आता आपण लाटायला सुरुवात करूया. तर तीन पराठे होतील, एक दोन आणि हा तीन. लाटून झाल्यानंतर यावरती आपण तेल लावायचं, सगळीकडे तेल पसरवायचं. तर पलटी मारायची एक घडी, त्यानंतर इकडूनसुद्धा तेल लावून घ्यायचं, परत पलटी मारायची. त्यानंतर यावरती पीठ टाकून घ्यायचं, कारण की पराठा चिपकू नये म्हणून. तर तवा गरम झालेला आहे, आपण आता पराठा टाकूया, लावूया वरून, पलटूया. तर बघू शकता आपला पराठा फुगायला लागलेला आहे थोडा थोडा. आता पराठा रेडी झालेला आहे, बघू शकता. तर आपला पराठा रेडी झालेला आहे. तर आता मी खातो, बघूया कसा लागतो. तर हा बघू हा पराठा आहे आणि इकडे आंब्याची चटणी आहे, यामध्ये पण बघू शकता आंब्याची चटणी. तर खाऊन खाऊन बघूया कसा लागतोय. एक नंबर काय झाला आहे. की मला मेथी मेथीचा पराठा खूप आवडतो आणि चटणीसुद्धा मस्त लागते. तर तुम्ही पण असा पराठा मेथीचा घरी बनवून खाऊ शकता. तर गायज आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.